कोठी राहिलं हो तुझ्या घर? जसं काही मालूमच नाही तुम्हाला का माझ्या आई वडिलाचं घर कुठं आहे. मले का माहित राहीन तुमच्या गल्ल्या गुल्ल्या? बापा बापा, काही बोलता का हो तुम्ही? माया पाळण्याचा कार्यक्रम, आपलं लग्न सगळं ह्याच तर घरी झालं, त्याचाच तुम्हाला रस्ता नाही माहिती? विसरलो आता मी. न गाडी काले थांबवली? खटारा हा चालू होईन तेव्हा ना. तुझ्या बापानं लोकांना शान दाखवण्यासाठी मार गाडी दिली, पण तेही खटारा सेकंड हँड दिली वाटते. सेकंड हँड देव का काही देव, दिली तर. नाही तर तुमच्याकडे साधी सायकलही नव्हती. हा हा, सांगण्याची काही गरज नाहीये. गरज आहे, नाही तर तुम्ही तर मला पायी पायीच फिरवलं असतं सगळीकडे. आता उतर ना, मार धक्का, तेव्हा चालू होईन. बापरे, गाडी तर समोर पण नाही जाऊन राहिली. जोरानं मारणं. खाण्याच्या वेळेस तर खूप जोर येते तुले. जास्त जी बडबड करू नका. तुमचं नाही खात, माझ्या बापाचं खातो. तुझ्या बापाचं? नाही तर का, माझ्या बापच दर महिन्यामध्ये किराणा न शेतीतलं जे काही धान्य निघते ते सर्व पाठवते. हो, जसं काही तुझ्या बापामुळेच आपलं घर चालते. चालतेच. आता बडबड नको करून धक्का मार जोऱ्यानं. हा हा, झाली सुरू. राहू दे आता, ये बस. बापरे, थकून गेली मी. सरका ना थोडेसे समोर. आता का हँडलवर जाऊन बसू? एक तर जागाही नाही होत आहे ना, थकूनही गेली. आता ते थकवा जाते त्या मायबापाले पाहून. चला मग लवकर. चल मग. आलं रे बापा माया घर. माय बाबाही उभी आहे. तर नाच, ते बाबा उभे आहे तर. हो, तुमचे मायबाप दिसले तर तुम्ही नाचताच. आता उतरते का गाडीवरून? उतरतो. पाया पडतो जी बाबा. बापा बाप्पा, खूपच वाकून नमस्कार करून राहिली. माय मायबापाचा कर म्हटलं तर हिची कंबर दुखते. हा पोरी, खुश राय, खुश राय. आई कुठे आहे तर बाबा? असन ना वा, आतमध्येच असन. मी तू इथं वाट पाहून राहिलो. थांब, आवाज देतो. पण तुम्ही उतरा ना जी जावाई, का गाडीवरच बसून राहाल? पार्किंग कुठे आहे? हे आपलीच जागा आहे, कुठेही करा पार्क. ठीक आहे. ए सविताची आई, ये ना. सविता आली. जाऊ दे बाबा, मीच बोलावून आणतो आईले. हो बाई, तूच बोलून आण. न जावाई बापूसाठी पाय धुवाले पाणी पण आण म्हणा. या जी जावाई तुम्ही. कसे रस्ते आहे की तुमच्या घरचे, सगळे गोटे गोटे. माझ्या गाडीचे टायर पूर्ण पंक्चर होईन आता. आता का प्रगती नाही झाली गावाची म्हणून.
करा ना मग प्रगती लवकर. ते का आपल्या हातात आहे का जी? ए सविता, आण ना व पाय धुवाले पाणी, तू पण जाऊन बसलीच. ए सविताची आई, ये ना लवकर. मला वाटते सासूबाई आता तुमचं काही ऐकत नाही. नाही जी जावाई, तसं काही नाही आहे. कायले ओरडून राहिले तेव्हाचे? अव जावाई आले तर त्यांच्यासाठी पाणी आण म्हटलं पाय धुवाले. आजकालचे जावाई लोक काही पाय वाय नाही धुवत. आ? यांना स्वतःच ठरवलं का आजकालचे जावाई पाय नाही धुवत? हो ना जी जावाई? हा, तसं काही नाहीये, दिलं असतं पाणी तर पाय धुवून घेतले असते मी ना. जाऊ दे आता, घरात चला, इथंच बडबड बडबड करून राहिले. मी कुठं बडबड करून राहिलो जी? तुम्हाला नाही म्हटलं, ह्या सविताच्या बाबाले म्हटलं. चला जावाई. ठीक आहे, चला. खूपच बेइज्जती होऊन राहिली इथं. जेव्हा पाहायला आलो होतो तेव्हा तर खूप पाणी दिलं होतं पाय धुवाले ना, आता पहिल्याच वेळ आलो तर बंद. या जी जावाई या. पिण्यासाठी पाणी आणू जावायसाठी. बसा. घ्या जी जावाई, पाणी घ्या. कोणतं पाणी आहे? मी मिनरल वॉटर पितो रोज. हे नॉर्मल वॉटर आहे, गुंडातलं आहे. गुंडातलं पाणी आहे? माठातलं आणून देऊ का? पण थंडी आहे म्हणून मी ना गुंडातलं आणून दिलं. नाही नाही, माझ्यासाठी मिनरल वॉटरची सोय करा, मी मिनरल वॉटरच पितो. कायले जास्तीचे नाटकं करून राहिले? जे पाणी देते ते प्या ना चुपचाप. कसं चुपचाप पिणार आहे? पिता का नाही का येऊ मी तिकडे? द्या जी इकडे पाण्याचा ग्लास, पितो पाणी. मग जावाई, जेवणामध्ये का खान तुम्ही? तसं मी साधं सिंपलच खातो जी. ठीक आहे, मग टमाटरची Chutney बनवायला लावतो. मी एवढाही साधा सिंपल नाही आहे का टमाटरची Chutney खातो म्हणून. पहिल्यांदा जावाई घरी आला तर काही चिकन मटनच्या गोष्टी केल्या पाहिजे, तर तुम्ही एकदम चटणीच्याच गोष्टी करत आहे. तशी चटणीच बनवली आहे मी ना तुमच्यासाठी, पण टमाटरची नाही, कांद्याची. जावाई पहिल्यांदा आला आणि तुम्ही कांद्याची Chutney बनवली का जी? यंदा कांदा खूप झाला, सडू सडू खराब होते म्हणून Chutney बनवून टाकली. कांदे सडते म्हणून तुम्ही ना Chutney बनवली, तेही मी येत आहे तेव्हा. वा वा, पण रात्री तरी काहीतरी मटन चिकन बनवा. रात्री कशी बनवीन जी? मी ना जास्तीची Chutney बनवून ठेवून दिली आहे, रात्री तेच पुरण आपल्याला. पाहू नंतर करू. वा वा, चांगली गोष्ट आहे. जाऊ द्या, उद्या बनवा. नाही नाही, उद्याचं ठरलंय माया, उद्या टमाटरची Chutney आहे. म्हणजे मी काही इथं राहीन तर तुम्ही एवढ्याही दिवस मला चटणीचेच प्रकार खाऊ घालान का जी? हो, ठरलं तर तसंच आहे माया. आता जे ठरवलंय ते खा ना चुपचाप, कायले इथं बहाणे करून राहिले? माया घरी तर खूप बहाणे करते, तुले पिझ्झा पाहिजे राहते, बर्गर पाहिजे राहते, नाही तर तुले Chutney चालते का? हा, आता शहाण्यासारखे नको बोला, जे चुपचाप वाढत आहे ते खा. एवढ्या दिवसापासून तर चुपचापच गिळून राहिलो.
काय म्हटलं जी जावाई तुम्ही ना? हा, काही नाही काही नाही, जेवण वाडा बनत होतो.